भारतीय जनता पार्टीच्या नेत्या, जिल्हा परिषद सदस्य आणि नियोजनची ज्यांची जबाबदार त्या सुहाषाताई भुसके, व्यासपीठावर उपस्थित तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय संतोष नाना खैरे, या ठिकाणी उपस्थित इंनेरगावचे सरपंच आमचे मित्र अमोलजी भुजबळ, की ज्यांच्यासाठी खरोखर महाराष्ट्रातला पहिला प्रकल्प की आतापर्यंत आपण रेशन कार्ड पाहत होते, भगवा रेशन कार्ड आपल्याला 4 पानात, पिवळं 5-6 पानात दिसतं. ते रेशन कार्ड फक्त आपल्याला जसं आधार कार्ड आहे, जसं लायसन आहे, त्या लायसनमध्ये महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत येणारी ग्रामपंचायत जे सरपंच अमोल भुजबळ इथे आहे, त्यांच्यासाठी खरंच या ठिकाणी टाळ्या वाजवा. दुसरा या ठिकाणी ज्यांनी यशस्वी वरवडे गावचे सरपंच भूषण त्या मायाताई डोंगरे, आमचे मित्र सन्माननीय अमित भाऊ औटी, उपस्थित पांडे सर, आमच्या पांडेताई. खरं तर पांडेताईंनी खूप योजना या ठिकाणी सांगितल्या, संपूर्ण देशभर या योजना आल्यात. बांधकाम कामगार नोंदणी अभियान जवळजवळ मला वाटतं 7,500 जणांची या ठिकाणी नोंदणी झाली. फक्त नोंदणी झाली, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन जर कोणी केलं असेल, जी भांडी कोणी वाटली असेल, जे लाभ त्यांनी सांगितले की 2 लाखाचा विमा आहे, मृत्यूनंतर 5 लाखाचा विमा आहे, नैसर्गिक मृत्यू झाला का 2 लाखाचा विमा आहे, हे इम्प्लिमेंटेशन ज्यांनी केलं, ज्यांच्या माध्यमातून झालं, ज्यांनी आग्रह धरला तो आशाताई आणि आशाताईसाठी टाळ्या वाजवा. तिथे प्रत्येकाला 7,500 रुपयाची भांडी आज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, बऱ्याच जणांना या ठिकाणी मिळाली. भविष्यामध्ये या योजनेचे किती फायदे होणार आहे की मुलांसाठी त्यांनी खूप सांगितलं, मला वाटतं माझ्या आधी त्यांनी सांगितलं की 5वीपर्यंतच्या मुलाला महिन्याला काहीतरी मला वाटतं वर्षाला 2,500 रुपये, 7वीपर्यंतच्या मुलाला काहीतरी 5,000 रुपये, 10वीपर्यंतच्या मुलाला 10,000 रुपये, तिथून पुढच्या मुलाला 15,000, 20,000, इंजिनिअरिंगच्या मुलाला 60,000 रुपये. हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम खरं तर निमित्त पांडे सर असतील, पांडे मॅडम असतील, परंतु राबवणं सगळ्यांना माहिती आहे की ही योजना सेंट्रल गव्हर्नमेंटची ही योजना आहे, ही योजना आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्याचं आपल्यापर्यंत लाभ कितपत येतो, हा लाभ मिळवून देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्याचा सगळ्यात मोठा वाटा आशाताईचा आहे. आणि म्हणून जी चळवळ आपण जी कळकळ म्हणतो की समाजातल्या तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचला पाहिजे, समाजातल्या प्रत्येक माणसाला तो लाभ या ठिकाणी मिळाला पाहिजे. परवा दिवशी मला एक असंच एक फोन आला वाणी साहेब, मला वाटतं काहीतरी आपल्या सावंतमध्ये काळे नावाचं ग्रस्त आहे, भाऊ का बापू काळे, त्यांच्या घरात काहीतरी मला वाटतं जळीत झालं. एक सुतार समाजाचा माणूस आहे आणि काही सुतार समाजाची माणसं त्या ठिकाणी भेटायला गेले. भेटायला गेल्यानंतर त्या घरातली त्यांनी परिस्थिती पाहिली की त्याच्याकडे चमचा सुद्धा राहिला नव्हता. आणि त्या लोकांना, त्या सुतार समाजातल्या तिथल्या जुन्नरच्या लोकांना कळालं की नारायणगावात आशाताईंनी गरिबांसाठी असा असा एक कॅम्प घेतला की त्याच्यामध्ये प्रत्येकाला 7,500 रुपयाची भांडी वाटण्यात आली. तिथल्या गणेश सूर्यवंशी नावाचा आणि महादेव पांचाळ नावाचा दोघांनी मला फोन केला की नारायणगावला तुम्ही असा असा कॅम्प केला, तुम्ही या संदर्भात अशी भांडी वाटली. मी आशाताईंना पहिला फोन केला, ताई पुण्यात होत्या, ताई मला वाटलं मला संपूर्ण माहिती घेऊ द्या. भाऊ नुसत्या भांड्यांपर्यंत आपण मर्यादित राहू नये, त्या कुटुंबाला उभं करण्याचं काम त्याला पाहिजे ते मदत आपण करू. मला वाटतं इतकं तळागाळात जाऊन काम करणारं नेतृत्व फक्त आम्ही आशाताईंमध्ये पाहिलं. म्हणून ताईंविषयी जो प्रेम जिव्हाळा का वाटतो, तर ताईंविषयी याच्यासाठी प्रेम जिव्हाळा वाटतो. ठीक आहे, ताई पुढे आता त्याचं काय करतील तो आमचा विषय परवा दिवशी झालाय, त्याला कशी भांडी देता येईल, काय देता येईल. दिलीप सर या ठिकाणी आहे, दिलीप भगत सर की ज्यांनी हा कार्यक्रम राबवावा म्हणून त्यांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे, पांडे सरांचं या ठिकाणी योगदान आहे. मला एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की तुमच्यापर्यंत पोहोचतंय. मध्यंतरी ताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला वाटतं सतत 3 दिवस आरोग्याचे कॅम्प झाले. म्हणजे तो सुद्धा कॅम्प कोणासाठी झाला? आरोग्याचे कॅम्प की त्याच्यामध्ये तुमच्या अपंग लोकांना सर्टिफिकेट काढून मिळाली, ज्यांचे ज्यांचे खूप मोठे गंभीर आजार होते की ज्यांना उपचाराला पैसे नव्हते, अशा लोकांचे कॅम्पमध्ये त्या ठिकाणी त्यांचं सर्वांच्या तपासण्या झाल्या, त्यांच्या सर्वांच्या तपासणी होऊन त्या सर्वांची तपासणी होऊन या ठिकाणी त्या लोकांना लाभ मिळण्याचं काम त्या कॅम्पच्या माध्यमातून झालं. म्हणून एवढंच मला सांगायचं की एक तळागाळात काम करणारा एक नेतृत्व आज आपल्यामध्ये आहे. खरं तर मी ताईंना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि पांडे मॅडमनी या ठिकाणी ज्या ज्या सांगितलं तुम्हाला, तुम्ही अभ्यास करा त्या योजनेचा, त्या योजनेचा काय काय लाभ घेता येईल, त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही पांडे सर या ठिकाणी आहेत, पांडे सर या ठिकाणी काम करतात, भगत सर या ठिकाणी काम करतात, त्या लोकांना त्रास द्या तुम्ही. आणि माझ्या मुलाला जर 10वीला असेल 12वीला असेल तर त्याला 15,000 रुपये मिळण्यासाठी काय करावं लागेल, इंजिनिअरिंगला असेल त्याला 60,000 रुपये मिळण्यासाठी काय करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टींचा लाभ तुम्ही घ्या. आणि हे फक्त आणि फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट भारतीय जनता पार्टीचे सरकार की ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी बसले त्यांच्याचमुळे हे फक्त शक्य होतं, याची जाणीव फक्त आपण या ठिकाणी ठेवा. पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमाला आला, मागच्या वर्षी मला वाटतं त्याचं फक्त नोंदणी झाली, काही जवळजवळ नोंदणी 1000 नोंदणी त्या दिवशी झाली काही, म्हणजे आपल्याला वाटलं पण नव्हतं. आणि विशेष म्हणजे जितकी नोंदणी झाली त्या सगळ्या लोकांना या ठिकाणी वाटप झालं. म्हणजे त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं संयम ठेवा, तुम्हाला सगळ्यांना मिळेल, आजही जी काय नोंद मिळेल तुम्हाला सुद्धा आज या ठिकाणी सर्व साहित्य मिळेल, या योजनेचा लाभ मिळेल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.